संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे वातावरण पेटलेले असताना अचानक karegav मध्ये निवडणूक आयोगाकडे तक्रार प्राप्त झाल्याने रामकृष्ण हरी या नावाचा बॅनर हटवला गेला आहे. या संदर्भात भरारी पथकाच्या पदाधिकाऱ्यांना माध्यम प्रतिनिधींनी अनेक प्रश्न विचारले आणि अखंड हरिनाम सप्ताहाच्या बॅनरवर तक्रार आल्यास तो हटवणार का असे प्रश्नही विचारले.
तर काय सांगाल, karegav या ठिकाणी फ्लेक्स लागला होता, नेमकं काय काय फ्लेक्स, काय नावाचा फ्लेक्स होता आणि तुम्ही त्यावरती काय कारवाई केलेली आहे?
karegav या ठिकाणी बस स्टँड समोर रामकृष्ण हरी या नावाचा फ्लेक्स लावण्यात आला होता. सदर फ्लेक्सचा हे तक्रार ही आचारसंहिता कक्षेमध्ये प्राप्त झाली होती. त्यानुसार फ्लाइंग कॉल पथक भरारी पथक म्हणून अमोल कमसे मी भरारी पथक म्हणून या ठिकाणी आलो आणि त्या संदर्भात दिलेल्या पत्रानुसार आचारसंहिता कक्षातून दिलेल्या पत्रानुसार या ठिकाणी बोर्ड काढून टाकण्यात आलेला आहे. तो
रामकृष्ण हरी हे एकंदरीत पाहायला गेलं तर हे प्रभूंचं नाव आहे किंवा देवाचं नाव आहे, तर याला तुम्ही निवडणूक आयोग असेल तर याला देवाच्या याला तुम्ही विरोध करत आहात असं एकंदरीत चित्र पाहायला मिळतं.
सदरी तक्रार ही आचारसंहिता कक्षातून आल्यामुळे ते आम्हाला एक तासाच्या आतमध्ये कंप्लीट करायचे असते व क्लिअर करायचे असते. त्यानुसार आम्हाला आमच्या ऑनलाईन ही तक्रार ऑनलाईन केलेली होती, त्यांना फोनद्वारे कळवण्यात आले होते. त्यांनी आमचे जे गट विकास अधिकारी कार्य आहेत, जे आमचे फ्लाइंग स्क्वॉडचे नोडल अधिकारी, त्यांना ही तक्रार दिली होती. त्यांनी त्यानुसार या ठिकाणी मलठण या ठिकाणी जे पथक जवळ आहे त्यानुसार मी या ठिकाणी होतो, त्यानुसार या ठिकाणी येऊन मी कारवाई केलेली आहे.
सदर फ्लेक्सवरती काही राजकीय पोस्ट होती का किंवा राजकीय पोस्ट जरी असेल तर ते त्याबाबत काय कारवाई तुम्ही केवळ राजकीय पोस्ट होती का?
संदर्भीय पत्रा जे दिलेले होते त्यामध्ये असे लिखित आहे की रामकृष्ण हरी या नावाचा फ्लेक्स लावण्यात आला आहे, यामुळे आचारसंहितेचा भंग होत आहे, या असे पत्र आम्हाला मिळाले होते. त्यानुसार आम्ही कारवाई केली.
पण त्या फ्लेक्सवर कोणत्या पक्षाचं चिन्ह किंवा काय नव्हतं.
नाही ना, पक्षाचे वगैरे कुठले चिन्ह वगैरे नव्हते, त्याच्यावर फक्त रामकृष्ण हरी हे नाव होते.
रामकृष्ण हरी या नामाचा उल्लेख राजकीय संदर्भ जोडला जातो.
आता रामकृष्ण हरी हे ब्रीद वाक्य झालं होतं एका पक्षाचं, त्याच्यामुळे रामकृष्ण हरी हे समजा सांप्रदायिक आपल्या वारकरी समाजामध्ये रामकृष्ण हरी हे नाव घेतलेले जाते, त्याच्यामुळे आणि तसेच संदर्भित तक्रार ज्यानुसार आम्हाला पत्र मिळाले त्यानुसार आम्ही ही कारवाई केलेली आहे.
रामकृष्ण हरी हे
आता सध्या गावोगावी अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, तिथं वारंवार रामकृष्ण हरीचा उल्लेख होतो. मग वारकऱ्यांवर तुम्ही आता कारवाई करणार, आचारसंहिता भंग?
जो हा फ्लेक्स होता या संदर्भात ही तक्रार आलेली होती आचारसंहिता कक्षेकडे. ज्यावेळी आचारसंहिता कक्षाकडे ज्यावेळेस तक्रार येते त्यावेळेस भरारी पथक ही कारवाई करत असते.
पण जर समजा अशा वेळेस कुणी तुमच्याकडे तक्रार केली अखंड हरिनाम सप्ताहाची तर कारवाई करणार का आपण?
आणि नाही, ज्या ठिकाणी मंदिर असो किंवा इतर काही धार्मिक स्थळे असो या ठिकाणी प्रचार करण्यास बंदी आहे. या ठिकाणी सांप्रदायिक कार्यक्रम वगैरे चालतात, त्याच्यामुळे इथे सभा घेणे, कोपरा सभा याला कुठल्याही प्रकारची परवानगी नसते. त्याच्यामुळे त्या ठिकाणी दररोज हे आपले रामकृष्ण हरी वगैरे काय देवांचे नाम उल्लेख होतच राहत असतो.
मग तुम्ही सांप्रदायिक कार्यक्रमांवरती तुम्ही बंदी घालणार का?
नाही नाही, कारण की मंदिर आणि मंदिर किंवा धार्मिक स्थळे जिथं आहे ते प्रचार करण्यासाठी परवानगीच नाही, त्याच्यामुळे तिथे कुठलीही कारवाई करू
म्हणजे रामकृष्ण हरीला तुमचे विरोध नाही, रामकृष्ण हरीला तुमचा विरोध नाही.
नाही. फक्त काय संदर्भ विचारा अनुसरून जे आम्हाला तक्रार प्राप्त झाली त्यानुसारच कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, माझा प्रश्न तोच आहे तुम्हाला की जर समजा एखाद्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम चालू आहे, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि तिथं जर रामकृष्ण हरीचा जयघोष झाला आणि तुमच्याकडे कोणी तक्रार केली तर त्यावर आपण कारवाई करणार?
जर तो धार्मिक स्थळ आहे, एखादे मंदिर किंवा एखादा कुठला कार्यक्रम असतो त्या ठिकाणी परवानगी काढलेली असते, त्या संदर्भी कुठला कार्यक्रम होणार असेल त्या संदर्भात किंवा कीर्तन भजन असू दे किंवा त्या ठिकाणी याची परमिशन काढलेली असते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी कारवाई करू शकत नाही.